लोकमान्य ज्ञानपीठ कॉन्व्हेंट येथे आनंद मेळावा संपन्न, पन्नासहून अधिक विद्यार्थ्यांचा सहभाग. लोकमान्य ज्ञानपीठ येथे आज आनंद मेळावा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विशेष कार्यक्रमात पन्नासहून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवून आपलं कौशल्य सादर केलं. मेळाव्याचं मुख्य आकर्षण फूड फेस्टिवल आणि डिश स्पर्धा होती, ज्यामध्ये विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या विविध चविष्ट पदार्थांची माहिती सादर करण्यात आली. यामध्ये पारंपरिक खाद्यपदार्थांचा समावेश होता. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी रंगीबेरंगी वेशभूषा परिधान करून मेळाव्याला आणखी उठाव दिला. स्पर्धेचं परीक्षण करण्यासाठी लोकमान्य महाविद्यालयाचे प्राध्यापक नितीनजी लांजेवार, सौ स्वाती गुंडावार गायकवाड आणि लोकमान्य ज्ञानपीठ कॉन्व्हेंटचे मुख्याध्यापिका सौ पूनम संजय ठावरी उपस्थित होत्या. याशिवाय शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी यांनीही आपली उपस्थित राहून विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढवला. हा मेळावा विद्यार्थी, शिक्षक, पालकांसाठी संस्मरणीय ठरला असून सर्व स्तरातून कौतुकास पात्र ठरला आहे.